बांधकाम विभागाच्या चुकीमुळे इंदिरानगर बोगद्याखाली मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम होत असते. दरम्यान या ठिकाणी ट्रॉफिक पोलीस मोठा बंदोबस्त असतो ट्रॉफिक सुरळीत करण्यासाठी. याच वेळेस आज दुपारी पावणे तीनच्या दरम्यान एक महिला बाईकवरून जात होती. त्यावेळेस तिने हेल्मेट परिधान नव्हते केले, त्यामुळे ट्रॉफिक पोलिसांनी तिला तिच्या गाडीला हटकले असता ती गाडीवरून खाली पडली. यावेळेस ट्रॉफिक पोलीस व या महिलेमध्ये तुफान हाणामारी झाली. अक्षरशः यावेळेस समोरची महिला देखील ऐकत नव्हती. यावेळेस बघणाऱ्या नागरिकांची एकच गर्दी उडालेली होती. दरम्यान या महिलेने लेडीज पोलिसाचे केस देखील धरले होते.
थोडं लेट झालं, माणसाने गेलो. हा ना.
पहिले गर्दी काढून उद्या गर्दी काढून. अरे तू बाजू आहे ना जरा, तू का लेडीज? अरे घ्या ना बाई, त्याला समजा ना. हो, मॅडम, इकडे.